झणझणीत अशी आंबट तिखट चिंच घातलेली Fish curry रेडी आहे. नमस्कार, मी प्राची कुणाल संखे तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनल क्वीन ऑफ the हाऊसमध्ये. तर श्रावण संपला आणि आज मार्केटमधनं आणली आहे मस्त फ्रेश अशी वाम. वाम कधीही घेताना पिवळ्या कलरची आणि मोठीवाली वाम घ्यावी, म्हणजे ती टेस्टला फार छान लागते. ही वामची गाबोळी आहे. रसाभाजीमध्ये मच्छीची गाबोळी टाकली की ती टेस्टला तर छान लागतेच, त्याचबरोबर रसासुद्धा जाड होतो. आता मी फिश कापून छान दोन तीन पाण्याने स्वच्छ करून घेणार आहे. कोणाकोणाला Fish curry आवडते हे कमेंट करून नक्की कळवा. इथे मी थोडी चिंच पाण्यात भिजवून ठेवली आहे, म्हणजे चिंचेचा कोळ लवकर निघण्यास मदत होईल. तुम्ही चिंच गरम पाण्यात सुद्धा टाकून ठेवू शकता. चिंचेऐवजी तुम्ही कोकमचा आगळसुद्धा वापरू शकता. इथे मी वाटण करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात एक मिरची, आलं, लसूण, एक टॅमॅटो आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे. आता यात थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता गॅस ऑन करून त्यावर मी एक कढई ठेवली आहे आणि यात आता मी दोन चमचे एवढं तेल टाकून घेते. तेल चांगलं गरम झालं की यात आपण बनवलेला वाटण टाकून घेऊया आणि वाटण छान शिजवून सुद्धा घेऊया. इथे वाटण शिजलं आहे. आता यात मी मीठ, हळद आणि घरगुती लाल तिखट टाकून घेते. तुम्हाला जर काश्मीरी लाल तिखट टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, त्याने भाजीला कलर छान येतो. आता हे चांगलं सर्व मिक्स करून घेते आणि यात मी अर्धा टॅमॅटो टाकून घेणार आहे. आता यात आपण स्वच्छ पाण्याने साफ केलेली फिश टाकून घेऊया. आता मी यात थोडं पाणी टाकून घेते. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीत रसा पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये पाणी टाकू शकता. थोडं झाकण ठेवून त्याला थोडी वाफ बसली की यात आपण चिंचेचा कोळ टाकूया. तुम्ही इथे यात कच्चा आंबासुद्धा टाकू शकता. आता एक उकळ येईपर्यंत भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे आणि इथे रेडी आहे आंबट तिखट टेस्टी अशी Fish curry. चला मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. बाय.